2 महिन्यांपूर्वी कोरोची इथं झालेल्या महिला मेळाव्यात यंत्रमागधारकांना वीज बिल सवलतीच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले होते. त्यामुळे यंत्रमागधारकांना दिलासा मिळाला होता. मात्र वीज दर सवलत वजा होण्याऐवजी आता नव्यानं आलेली बिलं प्रति युनिट 40 ते 60 पैसे जादा दरानं आली आहेत. तसंच वस्त्रोद्योग विभागानं वीज दर सवलतीचा लाभ मिळण्यासाठी यंत्रमागधारकांनी ऑनलाईन नोंदणी करण्याच्या नोटीसही मेलवर पाठवल्या आहेत. त्यामुळे यंत्रमागधारकातून संताप व्यक्त होतोय. वस्त्रोद्योग हा शेती खालोखाल रोजगार देणारा मोठा उद्योग आहे. या उद्योगाला नेहमीच विविध कारणांनी तेजी मंदीचा फटका सहन करावा लागतो. त्यामुळे या यंत्रमाग उद्योगासाठी शासन वीज दरात सवलत देत होतं. गेल्या काही वर्षांपूर्वी या उद्योगातील 27 अश्वशक्तीहून कमी आणि त्याहून जादा वीज वापर होणाऱ्या यंत्रमागधारकांसाठी वीज दरात सवलतीचा निर्णय झाला होता. मात्र त्याची अंमलबजावणी होत नव्हती. त्याच्या अंमलबजावणीसाठी लोकप्रतिनिधी आणि यंत्रमागधारकांच्या संघटना वारंवार शासनाकडे पाठपुरावा करत होत्या. त्यामुळं कोरोची इथं 8 मार्चला झालेल्या महिला मेळाव्यात यंत्रमागधारकांच्या वीज दर सवलतीच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रशासनाला दिले होते. मात्र वीज दर सवलतीच्या लाभासाठी ऑनलाईन नोंदणीची अट होती. ही अट रद्द करण्याची मागणी यंत्रमागधारक संघटना आणि लोकप्रतिनिधींनी लावून धरल्यानं मुख्यमंत्र्यांनी ऑनलाईन नोंदणीची अटही रद्द करण्याचे आदेश दिले होते. मात्र अजूनही वीज दर सवलतीचा लाभ मिळालेला नाही. उलट आता प्रति युनिट 40 ते 60 पैसे वाढीव दरानंच नवी वीज बिलं आली आहेत. तसंच वीज दर सवलतीचा लाभ मिळण्यासाठी यंत्रमागधारकांनी ऑनलाईन नोंदणी करण्याच्या नोटीसाही वस्त्रोद्योग विभागानं यंत्रमागधारकांना मेलवर पाठवल्या आहेत. त्यामुळं यंत्रमागधारकांमधून संताप व्यक्त होतोय.